श्री जगदंबा देवी की जय. जगद्गुरु सेवालाल महाराज की जय. गुरु रामराव महाराज की जय. बाबूसिंग महाराज की जय. जय जगदंबे नमः. जय जय जगदंबे जगद्व्यापिनी, जय जय अंबे विश्वमोहिनी, जय जगदंबे प्रणवरूपिणी, जगजननी नमस्तुते. नमो नमो तुझ रुद्ररूपिणी, नमो नमो तुझ कुलस्वामिनी, चराचराची तुझ स्वामिनी, विश्वस्वामिनी नमस्तुते. तुची भवानी आदित्य रूपे, तुझी अंबिके प्रणव स्वरूपे, तुची भवानी वनी रूपके विश्वदेवते नमो नमो. पंचतत्वे रूप तुझेची, दश इंद्रिय रूप तुझेची, दिशे तितुके रूप तुझेची, तुची संचली ठाई ठाई. चारी खानी चारी बाणी, समस्ताची तुची स्वामिनी, रीते दिशे ना तुझ वाचुनी, नानुरेनुसी संचलितू. गणगंधर्व यक्ष किन्नरा, उरग पन्नग विद्याधर, देवी देवता अवनीवर, सकल स्वरूपे तुझी अंबे. आता वंदू सेवादास या ग्रंथाचे आद्य नायक, तीन अवतारी कलियुगात लीला पार दाविले. सेवादासाचा प्रथम अवतार धानुसात नामे पवित्र, ऐका तयाचे अल्पचरित्र यथामतीने वर्णितो मी. एके समय कैलासपुरासी सहज पावले नारद ऋषी, वदोनिया शिव गौरीसी नाशनस्त झाले पे. संतोषुनी कर्पूर गौर नारदासी पुसे विचार, मने भुलो की समाचारन कवने परी असे सांगा. हस्त जोडुनी सांगे मुनी, सौख्य नांदे राजसदनी, विचार सुखवस्तू जन सुख क्षणी बेसोनिया हिंडती पे. श्रीमंताचे घरी पाहता रोज दीपवाळी दिसे तत्पता, षडस पक्वाने नित्य भक्षितान भोजनाचा वीट येई. राजमंदरी मंगलातुरे गर्जताती अति गजरे, दीपोत्सव चोहीकडे नभोमंडळा उजळती पे. परी गरिबाची स्थिती पाहता वाटे चिता चित्तासी उदिगता, अन्न वस्त्राची नाही वार्ता नसे घरदार रायसी. सकल झाले रोगप्रत अन्न मिळेना खाव्यास, ओळखेना कोणी तयास धनिक तया ते अवमानिती. तया देखोनी कंटाळती जवळी येता दुर्लोटिती, म्हणती हेची महापापीन भोगितात ती पूर्वकर्म. दूर राहिली देणे सहायता परिनिर्भर स्थिती पाहता, येणे परिसाधूची दुर्दशा होत आहे परमेश्वरा. द्वापारयुगेचे अंतसमयी धर्मलोपला ठाईचे ठाई, कलियुगाची बेंबदशाहीन प्रगट झाली चोईकडे. ओळखे ना कोणी कोणासी सर्व आपणा थोर मानिती, न्याय नैतिसी आवृती स्वेच्छा विचारी सर्व झाले. कोणा कोणाची नाही भीती आडमार्गे सकल वर्तती, उतालासी अनाचारासी येती सन्मार्गी आडपाटे. साधू संताची निंदा करुनी लोक पूजती भोंदू लागुनी, सन्मार्गाने वर्तिती जनी तया सर्व ही उपासती. पुत्र आपुले कांतेसाठी माते लागी मने करंटी, सदा भार्येची करी स्तुती माता पित्यासी अवमानित.
9 मास जी कष्ट पावली, दुःख शोषिले वेळोवेळी, धन्य धन्य ती माय माऊली, नैसा आठवो नवे कोणा. समस्तासी झाला भ्रम, आठवे ना दान पुण्य, पैसा हेची थोर साधन वाटत असे मानवाते. पैसा हाची श्रेष्ठ देव मन मानता ते लोक सर्व, यज्ञयागासी नाही वावन सकळ धनाचे दास झाले. सकळ मोडिले यज्ञयाग, कैसा देवासी हा वाग, धूत ध्रुमाचे लोट सवेग जात होते नभोदरी. तेने तृष्टोनी इंद्रदैवत, मेघवृष्टी होई आवनीस, वसुंधरा हर्षभरातन पीक देतसे पुरेलसे. आता धुराडे कोळसाची, क्षणोक्षणी धूम्र अवकिती, टाळी बैसली मेघरायाची, होई भुवरी अनावृष्टी. पीक होईना भूमीवरती, मरू लागले लोक उपवासी. नारद म्हणे शंकरासीन कर झा माजला भूमीवरी. आविद्ध मातले भूमीवरी, गोब्राह्मणा गाजिती सत्वरी. राक्षसी वृत्ती बळावली, सज्जनाचा होई छळ. भूमीवरी संत सज्जन अपमानिती तया दुर्जन, सतपुरुष दीनवंदन वदन वाहती तुझ परमेश्वरा. नारदाची वचन ऐकुनी चित्ती द्रवले सुलपानी, मनती अर्पणे एक कानी बहु गाजिले भक्त माझे. गिरिजा बोले शंकरासी, कवन संख्य तुम्हा प्रती, भक्त संकटे तारावयासी उशीर लावावा कोण्या गुणे. भक्त पालक ऐसे जगात, बिद्र गाजते अहोरात्र. भक्त संकटी पडले समस्त, झोप तुम्हासी येई कैसी. दीन अनाथा दुष्टे गाजिता, कोण तुम्हा विन सोडविता. जननी वाचून या बालका, नसे आधार अन्य ठाई. वत्स चुकले धेनु प्रती, धावे आडराणी मनोगती. धेनु धावनी सत्वरेसी, लावी कासेसी तत्काळपे. तैसे आपण भक्त पालक अवतरावे मृत्यू लोकात. तोरे करुणी दृष्ट निपात, साधू सज्जना उद्धारावे. जे जे समय धर्मनाश होऊन वाढे पाप जगात, ते ते समय स्वय भगवंतन घेई अवतार भूमीवरी. त्याची न्याय तुम्ही तत्काळ घेणे भूमीवर अवतार. हीन दिनाचा करा उद्धारण, वेळ कास या भूमीवरी. सत्कार्याते भक्त आपुले नामे वाहती, मरणापरी कष्ट भोगिती. आपण सौख्य मोज पाहतीन, कार्य सामर्थ्य असोनिया. ऐसे गिरिजा वचन ऐकुनी संतोषले एक शूलपाणी. म्हणती आता त्वरे जाऊनी अवतर तुम्ही भूमीवरी. शंकराचे बोल ऐकून म्हणे जगदंबा धन्य धन्य, आता कली माझी अवतरुण संत भक्तासी उद्धारावे. जैसे द्वापारी कृष्ण गोपाळे कुळगवळ्याचे उधरिले, तैसे स्वामी स्वेच्छाबळेन भक्ता कुळासी उधरावे. शिवे बोलवावुनी वीरभद्रासी आज्ञापिले तया प्रती, म्हणे जाऊने मृती लोकीन कुळ पवित्र शोधी आता. शंकरासी आज्ञा घेऊनी वीरभद्र निघे तक्षणी, धुंडाळूनी समस्त भुवनी योगस्थळात निवडिले पे.
सुस्थळाची प्राप्ती होता अत्यानंदे जाई कैलासा, वंदोनिया उमा महेशान सकल वृत्तांत निवेदिला. मने स्वामी मृत्यू लोकात सुजन गवळी देवदत्त, कांता सत्यवंती पवित्रन कुळ सत्पात्र ते भूमीवरी. तै देववाणी गरजे नभात भुवरी गवळी देवदत्त, त्यांचे कुळासी कैलासनाथ नाव तरल झनी आता. ऐकोनिया आकाशवाणी सुरवर वर्तती पुष्पे वरुणी, देवदत्ताची सदनी राहती जाऊनी गुप्त रूपे. गर्भवास आले शंकर हसती एकुणी सुज्ञ नर, परमेश्वराची माया निवारण कोण तयचा अंत घेई. कैलासाहुनी ईश्वर आला तरी तो ठाईका होश पडला, तैसाची तो तिथे संचलान शंकर गिरिजे सहित पे. धरोनिया माया रूपासी आले सदाशिव मूर्ती लोकी, देवदत्ताचे मंदिरासी घेती अवतार पुत्र रूपे. पंजाब देशी लाहोर प्रांत धरणगाव नगरी पवित्र, ते ग्रामासी देवदत्त सुखे करोने वस्त करी. सत्यवचनी सदाचारी मान मान्यता ग्रामांतरी, गाई वासरे नाना परीन भरले गोधन गृहामाजी. पद्मनाभे घेऊन अवतार देवदत्त रूपे आले भुवर, त्याचे पोटी परमेश्वर नाव तरिले कैलासीचे. देवदत्ताचे भाग्य अगणित उदरी आले कैलासनाथ, पूर्व संचितावने कोणासन सौख्य लाभेना कदा काळी. पूर्वसंचिताविने कामिनी पतिव्रता ना मिळे जनी, पूर्वसंचिताविने चिंतनी कदा येईना परमेश्वर. पूर्वसंचिताविने कामिनी पतिव्रता ना मिळे जनी, पूर्व संचिताचे चिंतनी कदा येईना परमेश्वर. पूर्व पुण्याई जरी बळवंत तरी सत्पुत्र ये उदारास, पूर्व पुण्याई असे अगणित तरीच ज्ञानाची प्राप्ती होई. पुण्यगाठी असता अपार उदरी होई श्रेष्ठ अवतार, पूर्व संचित असता थोर लाभे सन्मार्ग अनायासे. देवदत्ताचे भाग्य उदेल कैलासनाथ पोटी आले, नावकुळाचे वाढविलन पूर्व संचिते करुनिया. हेमंत ऋतू अश्विन मासी मंगळवारी शुक्ल पक्षी, माता सत्यवतींचे पोटीन कैलासपती अवतारिले. पावनिया शुभ मुहूर्त शुभ वेळा शुभ तिथीस, रविचक्र येता उद्यासन हिमनग जामाता अवतरिले. देवर्षिती सुमन संभार दुदुंबी नादे गर्जे अंबर, हर्षे गाती गंधर्व किन्नरान लोक नगरीचे आनंदले. घरोघरी मंगलतुरे वाद्य वाजती एकसरे, नाती गाजती हर्ष निर्भरे सोहळा करती नाना परी. एकादश दिवस पर्यंत करी सोहळा देवदत्त, बोलावून याव देवज्ञासन केला दर बर्वे परवी.
म्हणे स्वामी मुहूर्त पाहुन सांगा पुत्राचे नामकरण. सर्व शुभाशुभाचे प्रमाण सत्य सांगावे आम्हा प्रती. शंका कुशंका डावलोनी सांगा पुत्रा पुत्राची भविष्यवाणी. बरे वाईट दिशे नयनी सर्व सांगावे शुद्ध चित्ते. संतोषनी सांगे पंडित देवदत्त तव भाग्यश्रेष्ठ. अवतरला हिमनगजामात तुझे सत्कळी भाग्यवंता. पूर्वाषाढा शुभ नक्षत्र द्वितीय चरणी जन्मपुत्रास. नाम ठेवावे धानुसातन पुत्र सुलक्षणी असे बहु. धानुसाताची धनुराशी स्वामी याचा बृहस्पती. क्षत्रिय वर्ण तेजोराशी होईल प्राप्ती भूमंडळी. अश्विन मासी जन्म होता भक्त होईल भवानीचा. चमत्कार हा दावी लोकान कीर्ती भुवरी वाढविल. लीला दावनी आघटित भजनी लाविल सर्व लोक. पाळोनी या ब्रह्मचारी आसन अंती मोक्षाशी जाईल हा. यासी समजू नको बाळ उदरील हा सारे कुळ. कैलासीचा हा जास्व निळ तुझे भाग्य अवतरिला. वर्तुन ऐसे जातक आशीर्वाद देई पंडित. हर्षानंदे देवदत्तन द्रव्य देतसे देवाज्ञासी. म्हणे स्वामी दिनावरी कृपा असावी बर्वे परवी. बहुता दिवसा माझे घरी पुत्र दर्शन झालसे. हसोनी या वंदे पंडित भाग्य उदेल तुझे अनंत. तव पुत्राचा आशीर्वाद उदरील जगाप्रती. दिसे सानुले रविमंडळ सकळ प्रकाशवी भूमंडळ. तैसा तेजस्वी तुझा बाळन कीर्ती वाढविल जगा माझी. तव पुत्राचा वरदहस्त वाटे लाभावा आम्हा प्राप्त. परिजयाचे भाग्य उन्नतन प्राप्त होईल तयासी हा. मृगनाभी अस्वनी कस्तुरी काही कळेना तया अंतरी. तैसी तव पुत्राची थोरीन तुला कळेना देवदत्ता. ऐसे आश्वासुनी सत्वरी जाई देवज्ञ आपुले घरी. कथा यापुढे कैसी वर्तली तेची ऐकावे एकचित्ते. बोले जगदंबा आपल्या भगिनीसी चला जाऊया मृत लोकासी. मम भक्ताची घ्यावी भेटी नासे वाटले मम तरी. मग घेऊन या सप्त भवानीसी आली भवानी मूर्ती लोकासी. देवदत्ताच्या मंदिरासी येती झाली स्वच्छ बरे. सत्यवंतीची भेटी घेता तिने गौरविले समस्ता. गृही नेऊन या समस्ता नादर केला बर्वे परी. तिने समजूनी सुवासिनी हळदी कुंकू दिदले सप्रेमी. त्रयोदश गुणी विडे देऊनी सन्मानिले समस्तासी. उपरी पाहोनी बालकासी शुभ आशीर्वाद त्या देती. म्हणती तुझे मंदिरासी वाटे ईश्वराची प्राप्ती झाला. धन्य धन्य तुझे बहुपुण्य ऐसे लाभलीस पुत्ररत्न. तुझे उदरी जन्म घेऊन जगा माझे उदरील तुझा पुत्र.
राहील मायेच्या बाहेरी लीला दाविल नाना परी. सत्यवती हा ब्रह्मचारी पुत्र तुझा हा राहिला गे. यासी आवडे नारी प्रपंच आत्मस्वरूपी राहील निवांत. कार्य करुणी या समस्तान सदा निर्पेल राहील हा. बालकांकावरी घेऊनी सत्यवंतीसी सांगे भवानी. परी सत्यवंती लागो कळोनी गुज कदापि नाही आले. तपे साधिती मुनी ऋषी तरी दर्शन नोहे कदापि. तिथे अज्ञानी सत्यवतीन कैसी देवीसी ओळखेल. थोर थोराच्या ने ध्यानी भाग्य मंदिरी आले धावनी. दुर्दैवे सत्यवंती लागुनी नाही कळाले अंबिकाही. नित्यवनी यती गृहास तैसे रीती आल्या समस्त. ऐसे वाटले सत्यवतीस नमस्कार नाही केला. जगदंबेची माया तर्क थोर थोरांचा न चले तर्क. सत्यवतीसी पडे न पडे ओळखन न पटे ओळखन काय कवला हो नवला हो तया माझी. जपी तपी साधू संत ध्यान करुणी झाले निवांत. दर्शन लाभ नोहे तयासन सत्यवतीची काय थोरी. जिने चाळविले ब्रह्मादिकासी परी दिदली नाही ओळखी. तिथे आंबलासी सत्यवंती केवी ओळखी ती हो तिशी होई. जिथे देवाचा न चले तर्क तिथे मानवा सारे अतर्क. सत्यवतीची नाही ओळखन काय नवला तये ठाई. असो बोलोनी सत्यवतीसी गेली जगदंबा स्वतःसी. ऐकोनिया स्तुती बाळाची सत्यवतीसी हर्ष वाटे. उद्या चळी येता दिनकर उपरी चढत असे उतरोत्तर. तैसा देवदत्ताचा कुमारन बाळ धानुसात वाढत असे. देखोनिया पुत्रमुखासी अत्यानंद माता पित्यासी. ठेवी सापडे दारिद्र्यासी तैसा लाभला बाळ तया. कले कलेने चंद्रमा वाडे तैसा मंदिरी बाळ वाडे. धावे दुडदुडा मातेकडे खेळ अंगणी दिवसभरी. बोल बोबडे धानुसताचे ऐकता मातासी शोक्य वाटे. प्रेमपूर मग हृदय दाटे येई भरते मग मनसागरासी. इच्छापूर्तीचा चंद्रमा देखुनी टवटवीत हृदय कमलिनी. हर्ष भृंग गुजराव करुणी मनोदेवता तृष्टविती. अवलोकिता पुत्रमुखास हर्ष वाटे देवदत्तास. म्हणजे ईश्वरा बॅगासन वस्तू स्वर्गीची अर्पिली. म्हणे ईश्वरा कृतार्थ केले पुत्ररत्न त्वा मज अर्पिले. यासी रक्षावे कृष्ण कृपाबळे हेची मागणे तुझे पायी. ऐकोनिया बाळ धानुसात जाई जननीकडे धावत. मिठी मारुनिया गळ्यासन म्हणे दुग्ध दे माते मला. सप्रेमे बोले सत्यवंती माता थांब आंबळ तू धानुसाता. खेळ आगनी आता थोडासा उपरी तुझ लागी दुग्ध देते.
घर कामासी झाला उशीर, घरात व पिता येई सत्वर. सोड झडकरी धरी धीर, दुग्ध शर्करा देते तुला. तुझे संगे खेळ खेळता वेळ अनमोल जाई बाप्पा. कोण धंदा हा करील गृहीचा, कोण देईल भोजनासी. त्यागोनिया कर्म कचाट, विलोकिले तव खेळ निश्चित. तरी अवघाची हा प्रपंच स्थिर राहील ठाई ठाई. तये समय वदे बालक, कठोर जननी तुझे चित्त. कैसे त्यागोनिया मज प्रतन, तुला कामची गोड वाटे. या क्रमाचे मागे लागता, पायी आडके प्रपंच फासा. दिवस रजनी कष्टी होता, कर्म सरेना जन्मभरी. माते काम हे कदा सरेना, आयुष्य कामा ठाई पुरेना. पूर्ण कराया पूर्ण कामा जन्म मागुती घेणे पडे. ऐसे जन्मले केक मिळले, आयुष्य कार्यासी सर्व वेचिले. परी कार्य ते नाही संपले, पुढे संपेना कदाकाळी. नसे मर्यादा या कामास, या कर्माची नसे स्थिरत्व. माते ओ कटे कर्म कचाटन, थोरा त्वरांनी त्या गेले. कर्म करिता हे सदा कदा सरेना, कर्म त्यागिता काही उरेना. कर्माकर्माची व्यर्थ कल्पना, सकळ मायेचे ओडंबर. दिशे तितुके सारे नस्वर, देह काळाचे माहेरघर. मृगजळापरी सर्व संसारन, सत्य दिशेस परी सर्व मिथ्या. माझी कांता माझे घरदार, शेतवाडी माझा व्यवहार. कन्यापुत्र माझेचे सर्वत्र, नांती कोणीही नाही तुझे. पूर्वजन्मचे तुझे घरदार, सांग कोठे तव कन्याकुमार. अंती घेवोनी डोईवरन, काय पूर्वीचे आणि लेपे. कवने देसी तुझे घरदार, किती तुझ लागी कन्याकुमार. सकळा त्याजोनी येथवरन, कवन निवडिली त्या विश्वाचे हट्टा माझी. पूर्वीचे सारे तव इष्टगण गोत, तुझे आमुचे काय नात. काय देती ते सांग तुझ प्रत, आम्ही कोणते नाही दिले. कवन कामना धरुणी अंतरी, प्राप्त झाली या माया बाजारी. विसरतयाचा पडला सत्वरी, नाठवा आटवी चित्ती आहे. जैसी मागिल्या आली त्या गुणी, तैसी त्यासी कामा टाकोनी. सांग ये काळी मला जननी, सत्या फुले मनोगत. धानुसाताचे शब्द ऐकुनी, द्रवली सत्यवती स्वामिनी. काही सूचना ती लागुनी, ज्ञान समाधी लागलीसे. अवलोकुनी जननी प्रती, हाका मारी धानुसात. तवती झाली भानरहित, न बोलेची धानुसाता. देखून या त्या अवस्थेस, रडे आक्रोशे धानुसात. आली देहावरी अकस्मातन, बाळ धावनी मिठी मारी. मने माते तुझ घाई कामाची, मज लागी तू दूर लोटीसी. बैसले ठाई झोप घेसीन, कधी देसी मग दूध आता.
माते तुझ लागी झोप आली, मज कामाची घाई दाविली. बसले ठाई निद्रा लागली, कवन अवस्था तुझी सांगे. ऐकून या बाळ वचनासी सद्गती झाली सत्यवती. हृदय धरुणी धानुसातासी ढाळी प्रेमाश्रू तयावरी. धानुसातासी मांडीवरी सत्यवंती मग घेई झडकरी. वदन कुरवाळुनी सत्वरीन प्रेमे विलोकी मुखाकडे. मने बालका धानुसाता बोल बोबडे तुझे ऐकता. बहु नवलाव वाटे चित्तान गोष्टी बोलसी वृद्धापरी. दुग्धमुखीचे नाही वळले ज्ञान कोठोनी तुला झाले. नवल वाटते तुझे वेवळे बुद्धी माझी बा चाकटली. तू नवेसी स्वल्प मानव तुझी बालका लीला अनुभव अभिनव. परलोकीची मूळ तू मूळ ठेव न आज मजलागी कळू आले. ते अवसरी धानुसात मने जाऊ दे दे गोष्टी समस्त. दुग्ध शर्करा देई मज प्रतन तुझे घरकाम सारी आता. पिता घरासी येई झडकरी पाक निष्पती करी सत्वरी. मज लागी बहुश्रुदा लागली जाई झडकरी कामासी तू. माता सप्रेमे बोले हसोनी जन्मालासी तू ज्ञानखानी. पुत्र वदाया तुझ लागोनी लाज अंतरी वाटत असे. एखादा सांगे देवदत्तासी बाळा आपुला ज्ञानरासी. आम्हा झाली नसे वळखीन परी अवतारी धानुसात. ऐकून या कांता वचन देवदत्त हर्ष मान. मने बाळाची स्तुती करून चित्त आपुले शांतविसी. आता जेवावे कवने होते हेही कळेना धानुसाता ते. ज्ञानरासी वदसी तया ते खरी जननी तू स्तुतिप्रिया. ज्ञान म्हणावे कामयासी सांग कळे काय तुझ प्रती. मग तुझी या बाळासी ज्ञानरासी वदसी कैसे. 12 वर्षे करून या तप सिद्धी साधिती पैसाधक. लाभे सामर्थ्य तया प्रतन परिलाभेना ज्ञानमार्ग. जेथे कृपा भगवंताची तोची होत असे ज्ञानराशी. स्वय भगवंता आपणची ज्ञानस्वरूपी वस्ती करी. ज्ञानकळा लाभे जयासी त्वची ईश्वराची मूर्ती. ज्ञान मिळेना सकला प्रती ईश्वरासा विने कोणा. सत्यवंती सांगे पतीसी बालक वाटे तुम्हा प्रती. परी बाळाची लीला गोमटी अनुभवाने सत्य वाटे. ऐसे बोलून या सत्वर बाळ घेतले अंगावर. जननी तयासी पुसे विचारण कोण आलासी माझे कुसी. बोले हसोनी देवदत्त व्यर्थ पुससी लेकुरास. सांग तू तरी या समयासन कोण कोठोनी आली येथे.
तव बोले हसोनी धानुसात, माझी अवतारा नाही अंत. किती झाले या जगातन किती होतील ना कळे पे. देखोनी या पुण्यगाठी, माते जन्मलो तुझे पोटी. तुमचे कुळा माझी प्रथमची अवतार हा झालासे. भूमीवरी दैत्य माजले, दीनानाथा छळू लागले. यास्तव अवतार कार्य घडले जडमुडासी उद्धाराया. नको ठेवू मजवरी आसक्ती, आहे वस्तू मी परलोकीची. कधी जाईल पूर्वस्थळासी याचा भरवसा ठेवू नका. तू जननी मी तुझा बालक, लटिका व्यवहार हा समस्त. पाहू जाता मूळ वस्तू सन कोणी कुणाचे नसे आई. ऐकून या पुत्र वचनासी दुःख वाटले सत्यवतीसी. म्हणे बालका तुझे चित्तासीन कैसी आली ही कठोरता. धानुसात तुसान बालक नाही देखिले तुझे कौतुक. आतापासून वैराग्यावासन दाखविसी हे नवल वाटे. नाही आमासी तुझे लेकरू, तुची आमुचा आशा तारू. त्वरे करोनी वंश विस्तारू अभय आमासी दे आता. आई सत्यवती करी रुदन, धानुसाद मग हसे देखून. म्हणे केवडे तुझे अज्ञान नस्वरास्तव रडता तुम्ही. सत्यवस्तू जो परमेश्वर त्याचा कळेना कोणा विचार. देह काळाचे भक्ष्य थोरण रडती जाऊनी तया लागी. किती जन्मले किती मेले, पुढे जन्मती मागे जन्मले. त्याचे कोणासी भान राहिले सर्व गुंतले माया जाळी. या मायेची विचित्र लीला इने नाडिले थोर थोराला. इंद्रचंद्र महारुद्राला या मायेने नाडिले पे. इके अनामा नाम ठेविले, इके विश्वासी चाळविले. अहमध्य जीवा पाजिले वेडे केले हे समस्तासी. पुरुष नसता ही जाली गर्भिणी, त्वरे प्रसवली बालके तिनी. रजतम सत्वाची ही जननी नैसी माया अनिवारही. धानुसात वदे जननी प्रपंच अवघा नस्वर खानी. मृग जळासी व्यर्थ भुलवणी कोण तरले तय या ठाई सांग. या मायेचा खेळ समग्र वृथा गारुडी अवडंबर. अनिश्चित हा सारा व्यवहारांशनी होई जाई क्षणे. ब्रह्मानंदे स्त्रोते चतुर कथा या पुढे सुरस फार. चित्त करून या एकाग्रं श्रवण करावी आवडीने. जगदंबेने दिली स्मृती प्रेरणा प्रभावी गुरुरायाची. खरी देणगी दत्तरायाची वर्णी रामराव गुरुकृपे. इति श्री सेवादास लीलामृत जगदंबेची लीला पवित्र. पूर्ण करविते श्री सेवादास द्वितीयाध्याय रसाळा. श्री सेवालाल महाराज की जय. गुरु रामराव महाराज की जय. बाबूसिंग महाराज की जय.